शेतीसाठी अवैध पाणी उपसा करणाऱ्यांचं स्टिंग ऑपरेशन. चांदवड तालुक्यातील केंद्राई धरणातून अवैधरित्या शेतीसाठी सुरू असलेला पाणी उपसा थांबवावा अशी मागणी नागरिकांनी आमच्या प्रतिनिधींकडे केली होती. त्यानुसार बुधवारी सकाळी ही कारवाई करण्यात आली. कारवाईची चाहूल लागताच काही शेतकऱ्यांनी वीज पंप स्वतःहून काढून घेत पळ काढला, तर काही वायर घेऊन पसार झाले. सध्या या धरणात केवळ सात ते आठ दशलक्ष घनफूट एवढाच पाणीसाठा शिल्लक आहे. खडक ओझर, वडाळी भोई, जोपूळ, नारायणगाव या गावच्या पाणीपुरवठा योजना या धरणावर अवलंबून आहेत. आगामी काळात धरणातील उपलब्ध पाणीसाठा केवळ पिण्यासाठी वापरला जावा या दृष्टीने ग्रामपंचायत स्तरावरून नियोजन करण्यात आलं पाहिजे. या धरणातून होत असलेल्या पाणी चोरीबाबत संबंधित पाटबंधारे विभागाला वेळोवेळी कळवण्यात आलं होतं, मात्र कारवाई केली जात नव्हती. यावेळी Lokmanya चोवीस न्यूज प्रतिनिधी यांनी स्टिंग ऑपरेशन केलं तेव्हा शेतीसाठी अवैध पाणी उपसा करणारे आढळून आले. त्यानंतर पाटबंधारे विभाग अधिकारी सोन कुशारे, विद्युत वितरण कंपनीचे अधिकारी पाटील साहेब यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं. पिण्यासाठी धरणातील पाणीसाठा राखीव ठेवण्याची आवश्यकता असताना सकाळी बारा वाजता विद्युत मोटारी सोडून दिवसा देखील वारेमाप पाणी उपसा केला जात आहे. सध्या धरणात केवळ पाच ते सहा महिने पुरेल इतकाच पाणीसाठा आहे. मात्र अशीच पाणी चोरी सुरू राहिली तर हे पाणी एका महिन्यात संपण्याची शक्यता आहे. धरणात सध्या सात ते आठ टक्के पाणीसाठा शिल्लक असून पाटबंधारे विभागाने वेळोवेळी गांभीर्याने कारवाई करणं गरजेचं आहे. अन्यथा वडाळी भोई, खडक ओझर, जोपूळ, नारायणगाव या गावांना भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार आहे. पाणी चोरी रोखण्यात अपयश. वरील गावांना पाणी पुरवठा करणाऱ्या केंद्राई धरणातील पाणी चोरी रोखण्यात पाटबंधारे विभागाला अपयश आल्याचे दिसत आहे. केवळ कागदोपत्री घोडे नाचवल्याने पाणी चोरी रोखली जाणार नाही, तर त्यासाठी ठोस कारवाई करावी अशी मागणीही काही गावकऱ्यांनी केली. यावेळी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी काही शेतीसाठी अवैध पाणी उपसा करणाऱ्या लोकांच्या वायर जप्त करत कारवाई केली आहे. यावेळी शेतकऱ्यांनी दुष्काळाचे गांभीर्य लक्षात घेऊन सहकार्य करावे, अन्यथा लवकरच भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागेल.
आज एक अ, सहज एक पाणी वाचवा, पाणी अडवा, पाणी जिरवा म्हणून आम्ही पत्रकार म्हणून आम्ही इथं एक स- मोहीम राबवली.
बरोबर आहे. हो.
तर यामध्ये अनेक लोक मोटरी घेऊन पळताना दिसले, वायरी तोडताना दिसले. मग याच्यावरती आपलं क- नियंत्रण नाही का?
आता तुम्ही म्हणतात अ, ते बी बरोबर आहे, परंतु ह्या य- यंत्रणेकडं पुरेसे कर्मचारी नाही. असे आता मी इथं शाखा अभियंता म्हणून इथून तर दिंडोरीपर्यंत या धरणावर त्या धरणावर एक धर माझा एक कर्मचारी बी असतो आणि मी स्वतः जेव्हा आल्यानंतर ते डायरेक्ट पळून जातात. मला जेवढे सापडले तेवढ्या मोटरी मी जप्त केलेल्या आहे, वायरी जप्त केलेल्या आहे आणि जसे जसे दिसतील ते सारे जप्त करण्यात येईल. पण ह्या ज्या वायरी येतात ना, ह्याला जर कनेक्शन जर नाही भेटलं तर हे धरणावर येणारच नाही.
आणि ज्या मोटरी, ज्या पाईपी, त्या पाईपी बी लोक सांगतात, माझे कर्मचाऱ्यांनी सांगितलं तर मी ते काढून घेतो. आणि अद्याप ह्याच्या पुढं काढणार की जे दिसतंय. आणि प्रत्येक सरपंचांनी सांगितलं की तुमच्या गावची जबाबदारी बी तुम्ही सुद्धा तेवढं ग्रामपंचायतीचे पालक आहात, तर तुम्ही सुद्धा एक जबाबदार असला कारण कोणी ग्रामपंचायतीचं दिसलं कोणी तर त्यांना सांगण्याची तेवढी जबाबदारी आहे. आता शेजारीच इथं दरसवाडी धरण आहे. दरसवाडी धरणामध्ये जे सरपंच ज्ञानेश्वर शिंदे त्यांच्यासोबत रात्री तीन तीन वाजेपर्यंत पेट्रोलिंग केली आणि दोन मिटिंग घेतल्यानंतर त्यांना त्या पाण्याचं गांभीर्य कळालं. त्यांनी आज एक अजे धरणामध्ये एक मोटर नाही, जरी एखाद्याची मोटर पाईपलाईन असेल पण पाणी कोणी उचलत नाही, एक म्हणजे नातेवाईक असो काही असो, तर अशीच समंजस भावना प्रत्येक ग्रामपंचायतीने करून हे पाणी टिकवावं. आणि मा माझी ह्या सर्व ग्रामपंचायत हीच विनंती आहे, कारण रात्री वगैरे कोण फिरणार, माणसं नाही आले. आम्ही एकदा गेलो का लगेच त्यांना लोकांना असं वाटतं आता साहेब काही कोणी येत नाही, मग ते परत ते येतात आणि त्यांच्यावर स रीतसर पंचनामा करून त्यांचं पोलीस स्टेशनला उपयोगामार्फत त्यांच्या नावं देण्यात येईल.
प्रत्यक्ष पाहणी करायला आलो असता इथे अ, बऱ्याच ठिकाणी आपण याच्या अगोदर पण कारवाई केलेलीच आहे आणि का याच्या पुढे पण कारवाई करणारच आहे. तर सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे की जे पाणी आहे ते आपल्याला मार्च अ, अ, मे जून जुलैपर्यंत टिकवायचं आहे. तर इथून प- चार पाच गावांचा अ, खाली बॅकवॉटरपर्यंत सप्लाय आहे. तर चार पाच गावांचे लोक कधी जर अनधिकृतपणे जर श- श- याच्यासाठी पाण्या शेतीपंपासाठी वापरत असतील तर ते बंद करावी, नाही तर आमचा महावितरणची कारवाई आम्ही करणारच आहोत आणि याच्यापुढे करणारच आहे. तर प्रत्येकाला विनंती आहे की ते अ, आपण अनधिकृत कनेक्शन काढून घ्या आणि आतापर्यंत काढलेलेच आहे आणि याच्यापुढे आम्ही अनधिकृत कनेक्शन आत्तासुद्धा आता अ, पत्रकार बंधूंनी एक दोन कनेक्शन दाखवले, त्याच्या वायरी लगेच जप्त केलेलं आहे आणि याच्यापुढे पण आत्ताही आम्ही ही कारवाई चालूच ठेवणार आहे. तर अ, कटू कारवाई टाळवायची असेल तर स्वतःहूनच वायर कनेक्शन काढून घ्या, नाहीतर याच्यापुढे दंड भरण्यास तयार राहा. आणि प्रत्येकाने पाणी वाचवा. पाणी वाचवलं तरच आपल्याला प्यायच्या पाण्यासाठी एखादं पीक नाही काढलं तर चालेल, पण प्यायच्या पाण्यासाठी पाणी रिझर्व ठेवलं पाहिजे. तर त्यासाठी सगळ्या शेतकरी बांधवांना, सगळ्या सरपंच बांधवांना विनंती करतो की त्यांनी केंद्रीय धरणाचं पाणी अ, वाचवून सहकार्य करावं, एवढी विनंती एवढी विनंती करतो आणि याच्यापुढे पण सहकार्य करतो. आणि पाटबंधारे विभागाला पण त्यांचं आणि आमचं स संयुक्त याच्याने आम्ही याच्यापुढे कारवाई चालूच ठेवणार आहे. कोणाची पाईपलाईन असेल तर ती पाटबंधारे विभाग पण फोडणारच आहे आणि आम्ही पण वायरी जप्त करणारच आहोत, एवढं बोलतो.
Lokmanya चोवीस न्यूज संपादकीय विभाग.